नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण द्वितीय अंश अध्याय 5. काल आपण 11-12 श्लोकापर्यंत आलो होतो. पाताळांचं वर्णन आपण पाहत आहोत. पाताळाच्या खाली विष्णू भगवंताचा शेष नावाचा एक तमोमय विग्रह आहे. त्याच्या गुणांनी म्हणजे त्याचे गुणांचं वर्णन दैत्य दानवगण कोणी करू शकत नाही. देवर्षी पूजित देवांचा सिद्धगण अनंत म्हणून त्याचं नाव सांगितलं जातं. तो अतिशय निर्मल, स्पष्ट, स्वस्तिक चिन्हाने विभूषित आणि सहस्र फडांचा असा आहे. शेषनागाचं वर्णन आहे. जो आपल्या फणांच्या सहस्र, त्याच्या फणावर जी मणी आहेत, हजारो फणा, हजार फणा, त्याच्यावरती हजार मणी, त्याचा उजेड संपूर्ण दिशांना दैदिप्यमान करतो आणि सर्व संसारातील जे असुर लोक आहेत तर त्यांना लोकांच्या कल्याणासाठी त्या असुरांना ते वीर्यहीन करतात. मदाच्या कारणाने डोळे लाल आहेत आणि एकच कुंडल घातलेलं आहे आणि मुकुट आणि माला वगैरे धारण केलेलं आहे आणि अग्नियुक्त श्वेतपर्वताच्या समान ते सुशोभित आहेत. मदाने उन्मत्त झालेले जे नीलांबर किंवा श्वेत असे हार आहेत त्यांनी सुशोभित होऊन मेघमाला आणि गंगा प्रवाहाने युक्त असा दुसऱ्या कैलास पर्वताच्या समान असे ते शोभून दिसतात. त्याने आपल्या हातामध्ये हल म्हणजे नांगर आणि मुसळ धारण केलेलं आहे. त्यांची शोभा स्वतः त्यांची उपासना शोभा आणि वारुणी देवी स्वतः मूर्तिमती होऊन करतात. कल्पांताच्या शेवटी ज्यांच्या मुखातून विषाग्नी शिखा निघतात त्याच्यासारख्या दैदिप्यमान संकर्षण नावाचा रुद्र निघतो आणि तिन्ही लोकांचं भक्षण करतो. ते सर्व देवगणांनी वंदित असे आहेत शेष भगवान आणि अशेष भूमंडलाला मुकुटासारखे धारण केलेले आहेत आणि पाताळाच्या तळामध्ये ते विराजमान आहेत. त्यांचं बल, वीर्य, प्रभाव, स्वरूप म्हणजे तत्व आणि रूप म्हणजे आकार देवतासुद्धा जाणू शकत नाहीत असं म्हटलं जातं. ज्यांच्या फण्यांचे मण्यांचा जी आभा आहे ती अरुणवर्णाची आहे आणि ती संपूर्ण पृथ्वीवरील फुलांची जी माळा आहे त्याच्यासारखी ती दिसते. त्यांचं बलवीर्याचं वर्णन कोण करू शकेल बरे?
ज्यावेळी मदमत्त नयन असे शेष जांभई देतात तेव्हा समुद्र आणि वन याच्यासह संपूर्ण पृथ्वी अशी हलायला लागते. त्यांच्या गुणांचा अंत गंधर्व, अप्सरा, सिद्ध, किन्नर, नाग आणि चारण याच्यापैकी कोणीही समजू शकत नाहीत. म्हणजे किती गुणांनी युक्त आहेत त्याचं वर्णन ते करू शकत नाहीत. म्हणून ते अविनाशी देव अनंत म्हटले जातात. ज्यांचा अंगराग, ज्यांनी म्हणजे सुंदर सुंदर लेपन जे आहे हरिचंदनाचं, ते इतर नागांनी आणि ते लेपन त्यांना केलेलं आहे. त्या लेपनाचा सुंदर सुवास लांब लांबपर्यंत दस दिशांना पसरलेला असतो. त्यांच्या आराधनेने पूर्वकालीन महर्षी गर्गांनी संपूर्ण ज्योतिर्मंडल म्हणजे ग्रह नक्षत्र आणि शकून अपशकून वगैरे याची जी फळं आहेत त्यांना त्यांनी जाणलं होतं. ते नागश्रेष्ठ शेष या पृथ्वीला आपल्या मस्तकावर धारण करून आहेत. ते स्वतः देव, असुर, मनुष्यांच्या सहित संपूर्ण लोकमाला म्हणजे पातालादी समस्त लोक त्यांनी धारण केले आहेत. इथे हा पाचवा अध्याय संपतो. यामध्ये 27 श्लोक आहेत. सहाव्या अध्यायामध्ये वेगवेगळ्या नरकांचं वर्णन आहे आणि भगवंताच्या नामाचं महात्म्य आहे. श्री पराशर ऋषी म्हणतात, हे विप्र, त्यानंतर पृथ्वी आणि जल म्हणजे समुद्र यांच्या खाली जे नरक आहेत त्याच्यामध्ये पापी लोक टाकले जातात, त्यांचं विवरण माझ्याकडून ऐका. रौरव, सूकर, रोध, ताल, विशसन, महाज्वाल, तप्तकुंभ, लवण, विलोहित, रुधिरांभ, वैतरणी, कृमिश, कृमिभोजन, असिपत्रवन, कृष्ण, लालाभक्ष, दारुण, पूयवह, पाप, वह्निज्वाल, अधशिरा, संदंश, कालसूत्र, तमस, आवीची, श्वभोजन, अप्रतिष्ठ आणि अप्रची. हे सगळे आणि याशिवाय आणखीन कितीतरी महाभयंकर असे नरक आहेत. ते त्यांचं शासन यमराजाकडे आहे आणि अतिशय दारुण असं शस्त्रभय आणि अग्निभय असं त्या ठिकाणी दाखवलं जातं आणि जे अतिशय पापी माणसं आहेत ते त्या नरकामध्ये पडतात. जे पुरुष कूट साक्षी म्हणजे खोटी साक्ष देतात आणि जाणूनसुद्धा खोटी साक्ष कोणी दिली आहे हे सांगत नाहीत आणि एकाचं दोन असं काहीतरी सांगतात, असे असतात किंवा पक्षपाताने खरं बोलत नाहीत, मिथ्या भाषण करतात, ते रौरव नरकामध्ये जातात. हे मुनिसत्तम, भ्रूण नष्ट करणारे म्हणजे गर्भामध्येच त्या जीवाला मारणारे, ग्रामनाशक आणि गोहत्या करणारे लोक जे आहेत ते रोध नावाच्या नरकामध्ये जातात, ज्या ठिकाणी त्यांचा श्वासोच्छ्वास रोखला जातो. मद्यपान करणारे, ब्रह्मघाती, सुवर्ण चोरणारे आणि जो त्यांच्याशी मैत्री करतात असे सगळे सुकर नावाच्या नरकामध्ये जातात. क्षत्रिय किंवा वैश्याचा वध करणारा ताल नरकामध्ये जातात. गुरुस्त्रीच्या बरोबर जो वाईट इच्छेने रमतो तो किंवा बहिणीच्याकडे वाईट नजर ठेवतो किंवा राजदूतांना जो मारतो तो पुरुष तप्तकुंड नरकामध्ये पडतो. सती स्त्रीला विकणारा, कारागृह रक्षक, अश्वविक्रेता किंवा भक्तपुरुषाचा त्याग करणारा असे हे सगळे लोक आहेत ते तप्तलोह नरकामध्ये जातात. पुत्रवधू किंवा पुत्री त्यांच्याबरोबर कामवासना करणारा पुरुष महाज्वाल नरकामध्ये टाकला जातो. जो नराधम गुरुजनांचा अपमान करणारा असतो, त्यांना उलट उत्तरं देणारा असतो, जो वेदाची निंदा करणारा असतो, वेद विकणारा असतो किंवा अगम्य स्त्रीचा जो संभोग करतो तो हे द्विजा सगळे लवण नावाच्या नरकामध्ये जातात. चोर किंवा मर्यादाचं उल्लंघन करणारा पुरुष विलोहित नरकामध्ये जातो. देव, द्विज आणि पितृगणांचा द्वेष करणारा किंवा रत्नाला दूषित करणारा कृमिभक्ष नरकामध्ये आणि अनिष्ट यज्ञ करणारा जो असतो तो कृमिश नरकामध्ये जातो. आपण 15व्या श्लोकापर्यंत आलोय. धन्यवाद.